देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
बापूराव लेले दिल्लीच्या सामाजिक आणि राजकीय वर्तुळात सायकलवाले पत्रकार म्हणून श्री नारायण बाळकृष्ण लेले अर्थात बापूराव लेले प्रसिद्ध होते. त्यांचा जन्म एकोणतीस फेब्रुवारी एकोणीसशे वीस या दिवशी महाराष्ट्रातील जळगाव येथे झाला. बालपणीच ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक झाले आणि एकोणीसशे चाळीसमध्ये संघ संस्थापक डॉक्टर हेडगेवार यांच्या निधनानंतर ते संघाचे प्रचारक बनले. याच वर्षी त्यांनी मुंबई विद्यापीठातून बी कॉमची परीक्षा उत्तीर्ण केली. त्यांना प्रारंभी सांगली, नंतर सोलापूर येथे पाठवण्यात आलं. नंतर गुजरातमधील कर्णावती, अहमदाबाद येथे आणि नंतर बडोदा येथे पाठवण्यात आलं. स्वभावतःच लेखनाची आवड असल्यामुळे या काळात सुद्धा अनेक वर्तमानपत्रामध्ये, नियतकालिकांमध्ये ते लिहित असत. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये गांधीजींची हत्या झाल्यानंतर संघावर बंदी आली. अशा परिस्थितीत गुप्तपत्रके लिहून छापून त्यांचं सर्वत्र वितरण करण्याचं एक तंत्र विकसित केलं गेलं. बंदी उठल्यानंतर अनेक प्रकारची दैनिकं, साप्ताहिकं आणि हिंदुस्तान समाचार या नावाची वृत्तसंस्था सुरू झाली. या संस्थेचं केंद्र मुंबई येथे करून दादासाहेब आपटे आणि बापूराव लेले यांच्यावर त्याची जबाबदारी दिली गेली. थोड्याच कालावधीत वृत्तपत्रसृष्टीमध्ये हिंदुस्तान समाचार या नावाला एक प्रतिष्ठा निर्माण झाली.
बापूरावामधील पत्रकारिता वृत्ती सतत जागृत राहत असे. एकदा नागपूरला जात असताना रेल्वेला अपघात झाला. बापूरावांना सुद्धा गंभीर दुखापत झाली, परंतु त्याही स्थितीत अपघाताचं संपूर्ण वृत्त लिहून त्यांनी मुंबईच्या दैनिक प्रभातला पाठवून दिलं. एकोणीसशे त्रेपन्नमध्ये बापूरावांना दिल्लीला बोलावून घेतलं. तिथे ते दिवसभर सायकलवर भटकंती करत सर्व प्रकारच्या बातम्या मिळवत असत, तसंच त्या देशभर पाठवण्याचं काम करत असत. शासकीय कार्यालय, लोकप्रतिनिधी आणि मंत्र्यांची घरं अशा सर्व ठिकाणी त्यांना मुक्त प्रवेश राहत असे. संघाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची भेट देशाच्या पंतप्रधानांशी ते सहज करून देत असत. संघ आणि शासन यांच्यामधील दुवा म्हणून ते काम करू लागले. पाच वर्षे ते भारतीय प्रेस परिषदेचे सदस्यही राहिले. त्यांच्या कामाचं स्वरूप थोडं वेगळ्या प्रकारचं असल्याने ते स्वतंत्र खोली करून राहत असत. एकोणीसशे बासष्टमध्ये नागपूर आणि पुणे येथून प्रकाशित होणाऱ्या तरुण भारतचे दिल्ली प्रतिनिधी म्हणून अधिक जबाबदारी त्यांच्याकडे आली. तेव्हा मग एका मित्राने त्यांना एक जुनी स्कूटर वापरायला म्हणून दिली. यामुळे त्यांच्या भ्रमंतीची गती पण वाढली आणि परीघसुद्धा. एकोणीसशे त्रेसष्टमध्ये राष्ट्रपती डॉक्टर राधाकृष्णन यांच्याबरोबर ते ब्रिटनला आणि सहासष्टमध्ये लालबहादूर शास्त्रीजी यांच्याबरोबर ताश्कंदला गेले होते. एकोणीसशे पंच्याहत्तरच्या आणीबाणीमध्ये पत्रकार असल्याकारणाने पोलिसांनी त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली नाही. त्याचा पुरेपूर फायदा उठवत अनेक भूमिगत कार्यकर्ते या काळात त्यांच्या खोलीवर राहू लागले. आणीबाणी काळात शासनाने वृत्तपत्र चालवणाऱ्या सर्व संस्थांचं एकत्रीकरण करून समाचार या नावाने एकच संस्था बनवली. पुढे एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये आणीबाणी उठल्यावर पुन्हा त्या संस्था स्वतंत्रपणे काम करू लागल्या. परंतु हिंदुस्तान समाचार या संस्थेची मात्र या काळात आर्थिक पडझड खूपच झाली होती. पुढे मग एकोणीसशे ऐंशीमध्ये इंदिरा गांधी पुन्हा सत्तेत आल्या आणि त्यांनी अत्यंत योजनाबद्ध रीतीने हिंदुस्तान समाचारची सर्व बाजूने आर्थिक नाकेबंदी केली.
एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये प्रशासक नियुक्त केले आणि अखेरीस एकोणीसशे शहाऐंशीमध्ये ही संस्था बंद पडली. परंतु बापूराव मात्र हिंदी, गुजराती, मराठी आणि इंग्रजी या भाषेतील अनेक वृत्तपत्रांमध्ये नियमितपणे लेखन करतच राहिले. बापूराव पत्रकार असूनही मुळात प्रचारक होते. त्यांच्या षष्टब्दीला सांगलीमध्ये एका कार्यक्रमात त्यांना एकसष्ट हजार रुपये भेट म्हणून देण्यात आले. तेव्हा बापूरावांनी त्या थैलीला हातही न लावता ती तशीच तरुण भारतला देऊन टाकली. हळूहळू त्यांचं शरीर थकू लागलं. तेव्हा त्यांचा पुतण्या त्यांना जळगावला घेऊन गेला. एकोणीसशे शहाण्णवमध्ये दिल्लीत त्यांच्या पंच्याहत्तरीचा कार्यक्रम करण्यात आला. ऑक्टोबर दोन हजार एकमध्ये पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी आपल्या निवासस्थानी एका छोटेखानी कार्यक्रमात त्यांना सन्मानित केलं. या प्रसंगी संघ, भाजपा आणि हिंदुस्तान समाचार या संस्थांमधील त्यांचे अनेक जुने सहकारी मित्र उपस्थित राहिले. अत्यंत प्रसन्न आणि उत्साही अशा वातावरणात सर्व कार्यक्रम होऊन सुद्धा बापूरावांची खालावत चाललेली प्रकृती पाहून मात्र सगळेच जण चिंतित झाले होते. जळगावला परत आल्यानंतर त्यांचं मन सदैव बेचैनच राहत असे. दिल्लीला जाऊन पुन्हा काम सुरू करावं असं त्यांना वाटत असे. परंतु शरीर मात्र हळूहळू साथ देईनासं झालं. अखेर अकरा ऑगस्ट दोन हजार दोन या दिवशी मनाने सदैव उत्साही असणाऱ्या या ऋषितुल्य पत्रकाराने जगाचा निरोप घेतला. देशाच्या राजधानीत पत्रकारितेच्या क्षेत्रात स्वतःचा ठसा उमटणं ही काही सोपी गोष्ट नाही, पण बापूरावांनी दिल्लीत त्यांच्या कार्याचा लक्षणीय ठसा उमटवला. प्रचारक वृत्तीनं बापूरावांनी केलेल्या पत्रकारितेचं स्मरण सदैव नक्कीच राहील.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.